नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत थोर विचारवंतांचे शिक्षणासंबंधीचे विचार. हा भाग राज्यसेवा मुख्य परीक्षा पेपर 3 मानव संसाधन विकास यामधील शिक्षण या विषयाशी संबंधित आहे. विचारवंत आहेत महात्मा ज्योतिबा फुले. यांचे शिक्षणाविषयीचे विचार आहेत. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे हुकमी हत्यार आहे. पुढील विचारवंत आहेत कर्मवीर भाऊराव पाटील. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. शिक्षण हा सर्व सुधारणांचा पाया आहे. पुढील विचारवंत आहेत गुरुदेव रवींद्रनाथ टागोर. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. अंतिम सत्याचा शोध घेण्यास मनाला सक्षम करणे म्हणजे शिक्षण होय. पुढील विचारवंत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. शिक्षण ही एक सामाजिक समता आणि स्वातंत्र्याची संरक्षण व संवर्धन करणारी शक्ती आहे. पुढील विचारवंत आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. शिक्षण म्हणजे वैयक्तिक विकास व चारित्र्य संवर्धन असून त्यासोबत सामाजिक विकास ही जोडून येतो. पुढील विचारवंत आहेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. बुद्धीचे प्रशिक्षण, अंतःकरणाचे उन्नयन आणि आत्म्याचे अनुशासन म्हणजे शिक्षण होय. पुढील विचारवंत आहेत स्वामी विवेकानंद. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. माणसात अगोदरच स्वभावात अस्तित्वात असलेल्या पूर्णत्वाचे प्रकटीकरण करणे म्हणजे शिक्षण होय. पुढील विचारवंत आहेत महात्मा गांधी. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. शिक्षण म्हणजेच व्यक्तीचे शरीर, मन आणि आत्मा यातील सर्वोत्कृष्टतेचा विकास करणे होय. पुढील विचारवंत आहेत गिजूभाई बधेका. यांचे शिक्षणाविषयीचे विचार आहेत. शिक्षण म्हणजे बालकांच्या भावनांची उत्कृष्ट जडणघडण करणे म्हणजे शिक्षण होय. यापुढील विचारवंत आहेत जॉन डुई. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. शिक्षण म्हणजे सातत्याने अनुभवाची पुनर्रचना करीत जीवन जगण्याची प्रक्रिया होय. पुढील विचारवंत आहेत रुसो. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. शिक्षण म्हणजे बालकांच्या नैसर्गिक आंतरिक शक्ती व क्षमतेचा विकास होय. यापुढील विचारवंत आहेत ॲरिस्टॉटल. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. निरोगी सुदृढ शरीरात निरोगी मनाचा विकास करणे म्हणजे शिक्षण होय. यापुढील विचारवंत आहेत प्लेटो. यांचे शिक्षणासंबंधीचे विचार आहेत. मानवाचे शरीर व आत्मा यांच्यातील उत्कृष्टतेचा पूर्णत्वाप्रत विकास म्हणजे शिक्षण होय. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.